श्रीगोंद्यामध्ये नगरपालिका निवडणुकीच्या भाजपच्या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी सर्वांना मार्गदर्शन केलंय. पाचपुतेंनी कागदावरती आकडा लिहावा तेवढा निधी शहर विकासासाठी मी देते असं आश्वासन त्यांनी दिलंय. तसेच विकास हाच आपला मुद्दा आहे असंही त्या म्हणाल्यात. राष्ट्रवादीचे नेते सत्तेमध्ये होते ते जनतेचे भले करण्यासाठी नव्हे तर छापण्यासाठी. बबनराव पाचपुते यांनी गेल्या चार वर्षामध्ये आमदार नसताना भाजप सरकारकडनं एकशे त्रेसष्ट कोटींचा निधी शहरासाठी आणलाय. पाचपुतेंनी कागदावरती आकडा लिहावा तेवढा निधी शहराच्या विकासासाठी मी देते असं आश्वासन ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिलं आहे. पालिका निवडणुकीमध्ये भाजपच्या प्रचार सभेमध्ये त्या बोलत होत्या. यावेळी अध्यक्षस्थानी माजी मंत्री पाचपुते होते. व्यासपीठावरती जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, अल्लाउद्दीन काझी, प्राध्यापक तुकाराम दरेकर, प्रतिभा पाचपुते, सदाशिव पाचपुते, बाळासाहेब नहाटा, सुवर्णा पाचपुते, बाळासाहेब महाडिक आदी होते. यावेळी मुंडे म्हणाले की निवडणुकीमध्ये विरोधकांवरती आरोप करण्याची गरज नाहीये, विकास हाच आपला मुद्दा आहे. आमदार नसताना पाचपुते यांनी शहराच्या विकासासाठी एकशे त्रेसष्ट कोटींचा निधी मिळवलाय. मला जेव्हा निधी लागतो तेव्हा मुख्यमंत्री मला म्हणतात की तू आकडा टाक, मी निधी देतो. आता मीही तुम्हाला आकडा टाकायला सांगते. तुम्ही मतं दिली नाही तर देव आला द्यायला आणि पदर नाही घ्यायला अशी अवस्था होईल. दरम्यान पाचपुते यावेळी म्हणाले की मंत्री असताना जी कामं झाली नाहीत ती कामं आमदार नसताना सरकारनं केली आहे. कुकडी प्रकल्प दुरुस्तीची फाईल अजित पवारांनी माझ्या अंगावर फेकली, पण सरकारनं ती मंजूर केली आहे. दरम्यान श्रीगोंद्यामधील नगरपालिका निवडणुकीची प्रचार सभा ही ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या रोखठोक वक्तव्यानं चांगलीच गाजली आहे.
आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये लोकसभा विधानसभामध्ये आपल्याला चित्र बघायचं. श्रीगोंदा निवडणुका ही सुरुवात आहे आणि मला पूर्ण विश्वास, मी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे संध्याकाळी जाऊन, आणि माझ्या मुख्यमंत्र्यांना जेव्हा मला एखादं काम मला सांगायचं असतं, मी त्यांना सांगते की मी या निधी किती घेऊ, मी या बाबतीत मला हे किती जाहीर करू, ते मला सांगतात की तुला जो आकडा लिहायचा आहे तो आकडा तू लिही आणि तो आकडा जाहीर कर. त्यामुळे आज मला त्यांनी हा अधिकार दिलेला आहे, त्यामुळे मी बबनदादांना तो अधिकार देते. या श्रीगोंदा नांदूर नगरपालिकेसाठी नाही तर या मतदारसंघासाठी ग्रामीण विकास मंत्री म्हणून मी तुम्हाला शब्द देते, तुम्हाला जो आकडा लिहायचा आहे तो एका कागदावर लिहून द्या, तेवढा तेवढा निधी घेऊन आम्ही येऊ. आणि नुसते येणार नाही तर आम्ही आपल्या सुनीता शिंदे यांच्या विजय सभेला मुख्यमंत्र्यांसमेत आम्ही इथे येऊ आणि विधानसभेच्या आणि लोकसभेच्या विजयाचं बिगुल आम्ही याच मंचावर वाजवल्याशिवाय राहणार नाही.
विकासाचा पर्व सुरू झाला. श्रीगोंदा नगरपालिका झाल्यानंतर मोठे मोठे कामं करत राहिलो. पण मी आपल्याला जरूर सांगेन, अनेक वर्ष सत्तेमध्ये असताना सुद्धा, मंत्री असताना जेवढी कामं झाली नाही, काही तुम्हाला इथे मुद्दाम सांगेन, मुद्दाम सांगत नाही किंवा चुकीचं सांगत नाही. आपलं सरकार आलं, मी म्हणत आग्रहाने पार्टीमध्ये घेतलं, काय ठरलं होतं वेगळं, पण त्यानंतर पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी काम सुरू केलं. आपल्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना मी जाऊन सांगितलं, मला कसल्या प्रकारचं पद नको आहे, कोणत्याही प्रकारची एम एल सी नको, खासदार नको, मला कोणतं महामंडळ सुद्धा नको. एकच मागणी केली मुख्यमंत्र्याकडे की माझ्या मतदारसंघातली कामं करा. आणि मला अभिमान आहे की जेवढे मी मंत्री असताना जेवढे कामं झाले ना तेवढे या चार साडेचार वर्षात कामं झाले. थोडे पैसे नाही, या शहरासाठी एकशे त्रेसष्ट कोटी रुपये मिळाले. मुख्यमंत्र्यांकडे एक प्रस्ताव आहे, सकाळी माझा फोन झाला, एकोणपन्नास कोटी रुपयाचा दोन नद्या नीट करण्याचा. त्यांनी सांगितलं तुम्ही जिंकून या, नगराध्यक्ष घेऊन या, सगळेचे सगळे पैसे मी तुम्हाला द्यायला तयार आहे. काम करताना सरकार जवळ आलेला. हे श्रीगोंदा तालुका हा ग्रामीण भागातला तालुका, इथं छोटं गाव होतं, या गावाला शहर पण देण्याचं काम आपण केलेलं आहे. लाईट, रस्ते, पाणी एवढं चांगलं पाणी आणलेलं आहे. दहा वर्ष जरी तसं होणार नाही, पण दहा वर्ष जरी दुष्काळ पडला तरी श्रीगोंद्याच्या लोकांना पाणी कमी पडणार नाही.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.